चला तर आता मी आमच्यात काळा मसाला भाजते, भाजायचा आहे मला. काळ्या मसाल्याला मी काय काय वस्तू घेते ही तुम्हाला सांगते. हे बघा, खोबरं, धने, तमालपत्र, ही दगडफुले, ही गरम मसाला सगळा, चारी वस्तू, लवंग, मिरी, दालचिनी, शहाजिरे आणि स्टार फुले आणि ही खसखस इथं घेतलेली आहे ती, ही बडीशेप, मसाल्याची इलायची, हळकुंड, सुंठ आणि ती तीळ घेतलेले आहेत, तीळ घेतलेली ही खसखस. अशा प्रकारे मी इथं कांदा तळायचा आहे, हा कांदा पण घेतला आहे. आणि आता हो का मी तीळ धने भाजते. आता ही असा भाजून घेते धने, सगळे मसाले मी असे भाजून घेते. ही कांदा तळायचा आहे नंतर आपल्याला धने भाजून झाल्याच्या नंतर. हळकुंड तळून घेते मी, हे सगळं एक एक करून वस्तू, सुंठ, हळकुंड सगळे तळून घेते. मी असा मसाला करते काळा, तुम्ही कसा करता ही पण मला कमेंटद्वारे सांगा. माझा मसाला जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा छान आहे म्हणून. माझ्याकडं असं काळं तिखट मी असं माझी माझ्या पद्धतीचं असं काळं तिखट आहे. तुमची पण पद्धत मला सांगा वेगळी काय असेल तर.